आमच्या परम आदरणीय परमश्रद्धेय माझ्या थोरल्या बहिणी भगिनी आदरणीय सोनालीताई या बासरीचाच अवतार आहेत. इतका गोड त्यांना आवाज कृष्णानं दिलेला आहे. आज उशीर झालाय, सर्वांना कल्पना आहे, पण ताईंनी सांगितल्याप्रमाणे आजचा दिवस एवढा पवित्र आहे की श्री विठ्ठलाला आज बेलपत्र वाहिलं जातं आणि श्री शंभू महादेवाला आज तुळस अर्पण करायची असते. इतका चांगला दिवस आहे. आणि वैकुंठ चतुर्दशीला नानींचं जाणं झालं. मागच्या वर्षी ताई जेव्हा कीर्तन करत होत्या तेव्हा नानी समोर बसल्या होत्या आणि जेव्हा ताईंनी मिरेचं भजन गायलं होतं तेव्हा नानींच्याही डोळ्याला धारा लागल्या होत्या. एका वर्षापासून म्हणजे 365 दिवसापासून आमच्या कुटुंबाची एकमेव इच्छा आहे की आजच्या दिवशी ताईंच्या मुखारविंदातून राधेचं भजन आम्हाला ऐकायचंय. जरी आवाज बसला असला तरी आमचा भाव म्हणजे या भावाचा भाव खूप चांगला आहे, त्यामुळे या भावासाठी या भावाची इच्छा पूर्ण करा. आणि मला माहीत आहे खरं तर महाराष्ट्रात सध्या कीर्तनकारांमध्ये फार मोठे भाव आहेत, पण या भावासाठी माझ्या ताई तब्बल 400 किलोमीटरचा प्रवास करून रात्रभराचा प्रवास करून इथं आल्या. जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी सांगितलं, सागर बाबा परवा जिथं तुम्ही आहात तिथंच मी आहे. आणि मग एवढ्या लांबून यायचं परत जायचं, पण तरी सुद्धा मी विनंती केली आणि कशाचं कीर्तन आहे विचारलं. मी नानींबद्दल सांगितलं, कुठलंही कारण न देता त्यांनी हो म्हणाले. एवढ्या लांबून येणं सोपं नाही. तुम्ही लहान लेकरं पाहताय, आमची परमेश्वरी दिदी, भाविकाताई, ही दोन बालकं इतक्या कमी वयामध्ये एवढं अध्यात्माचं ज्ञान प्राप्त करणं सोपं नाही. त्यासाठी सुद्धा ज्ञानोबा तुकोबारायांचा आशीर्वाद आमच्या सर्वांना आहे. माझी विनंती आहे ताईंना, अगदी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो, पण आजचा दिवस हा पुन्हा नाही. बस आजचा दिवस 365 दिवस झालं आम्ही सर्वजण जड अंतकरणानं वावरतोय. ताई ही सगळी माणसं प्रेमाचे आहेत, जोडलेले आहेत, नात्यातले आहेत आणि नानींचं सर्वांवर प्रेम होतं. आपण मगाशी बरंचसं सांगितलं. नानींनी
श्याम राधे कोई न कहता, कहते राधे श्याम। जन्म जन्म के भाग जगा दे, एक राधा का नाम। राधा के बिना श्याम आधा, राधा के बिना श्याम आधा, कहते राधे श्याम रे। जन्म जन्म के भाग जगा दे एक राधा का नाम। जन्म जन्म के भाग जगा दे एक राधा का नाम। बोलो राधे बोलो राधे बोलो राधे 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 बोलो राधे
बोलो राधे
बोलो राधे
बोलो राधे बोलो राधे.
व्यर्थ पडा माला बिन मोती, व्यर्थ रही दीपक बिन ज्योति, चंदा बिना चांदनी कैसी, सूरज बिना धूप न होती, बिन राधा के कहा है पूरा नटनागर का नाम, बिन राधा के कहा है पूरा नटनागर का नाम, बिन राधा के कहा है पूरा नटनागर का नाम. बोलो राधे बोलो राधे बोलो राधे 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 राधे, बोलो राधे बोलो राधे
बोलो राधे बोलो राधे
बोलो राधे. सर्वांनी हातानं टाळी वाजवत राधा शब्दाचा उच्चार आमच्या सोबत करायचा प्रेमानं. आज कुणासाठी तुम्ही राधा नामाचा उच्चार करणार? तर त्या वैकुंठाचा नायक ज्याच्यासाठी आज खूप मोठा पर्वकाळ, वैकुंठ चतुर्दशीचा पर्वकाळ, त्या वैकुंठ नायकासाठी, गोपाल कृष्णासाठी प्रेमानं राधा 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 राधा. हात सगळ्यांनी उंच घ्या प्रेमानं, अजिबात लाजू नका. राधा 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 राधा
जय श्री राधे.
राधा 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 राधा
राधा राधा राधा राधा राधा राधा राधा राधा राधा
राधा राधा राधा राधा राधा राधा राधा राधा राधा.
जय हो. जय हो.